गुन्हेगारांचे धाडस वाढले असताना पोलीस यंत्रणा किती सतर्क आहे हे दाखवणारी एक घटना समोर आली आहे. नांदगाव शहरात पुन्हा एकदा सोनसाखळी चोरीची घटना घडली, पण यावेळेस चोरांना पळून जाण्याची संधी मिळाली नाही. पोलिसांच्या तत्परतेमुळे या सोनसाखळी चोरट्यांचा डाव हाणून पाडण्यात आला.
नांदगाव शहरात सोनसाखळी चोऱ्यांच्या घटना पुन्हा एकदा वाढताना दिसत आहेत. श्रीरामनगर परिसरात एका मोटरसायकलवरनं जात असलेल्या जोडप्याच्या गळ्यातील सोन्याची साखळी हिसकावून चोरट्यांनी पळ काढलाय. सोमनाथ खतारे, किरण आजबे आणि दिगंबर निकम अशी या तिन्ही आरोपींची नावे आहेत. ही घटना घडल्यानंतर ते मनमाडच्या दिशेने पसार झाले होते, परंतु नांदगाव पोलिसांनी तात्काळ कारवाईची चक्रे फिरवली. पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार राजेंद्र मोरे, रवींद्र पवार आणि मुद्दसर शेख यांनी तातडीने तपास सुरू केलाय. कोपरगाव पोलिसांची मदत घेऊन त्यांनी तिन्ही आरोपींना जेरबंद केलेत. आरोपींकडनं गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल एम एच सतरा डी बी बारा पासष्ट आणि पाच ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी असा एकूण मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या संपूर्ण कारवाईमुळे शहरात पोलिसांच्या तत्परतेचे कौतुक होत आहे, तर दुसरीकडे सोनसाखळी चोरट्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.
नांदगाव पोलिसांनी दाखवलेली ही तत्परता नक्कीच कौतुकास्पद आहे. या धडाकेबाज कारवाईमुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळाला असला तरी शहरात वाढत्या सोनसाखळी चोऱ्यांना कायमचा आळा बसेल का हे येणाऱ्या काळातच कळेल.